और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरात दुचाकीवरील दाम्पत्याचा खड्ड्यांमुळे अपघात होऊन ते लहान मुलासह खाली पडल्याची घटना घडली आहे. 17 सेक्शन चौकात घडलेली ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी एका दाम्पत्याचा लहान बाळासह अपघात झाला होता. उल्हासनगरच्या कल्याण बदलापूर रस्त्यावर 17 सेक्शन परिसरातून एक दाम्पत्य दुचाकीवर जात असतानाच सिमेंट रस्त्याच्या कडेला असलेला खड्डा चुकवण्याच्या नादात त्यांची दुचाकी स्लिप झाली आणि हे दाम्पत्य खाली कोसळलं. या दाम्पत्याचा लहान मुलगा दुचाकीवर समोर बसला होता. सुदैवाने दुचाकीचा वेग जास्त नसल्यामुळे कुणाला फारशी इजा झाली नाही. अपघाताची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी एका दाम्पत्याचा लहान मुलासह अपघात झाल्यानंतरही प्रशासनाला अद्याप खड्डे बुजवण्याची सद्बुद्धी सुचलेली नाहीये. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.